कवितेचं शीर्षक आहे लव्ह लेटर.
वा वा वा, क्या बात है.
लव्ह लेटर, प्रेमपत्र. लव्ह लेटरचा अर्थ काय तर प्रेमपत्र. वाचता वाचता पुरे पडत नाही रात्र. मंद हवेची झुळूक मनावर घालते फुंकर, वाटतं कोणीतरी करतोय जंतर मंतर. मंद हवेची झुळूक मनावर घालते फुंकर, वाटतं कोणीतरी करतोय जंतर मंतर. लव्ह लेटरचा रंग गुलाबी असतो. गुलाबाच्या फुलावर पडलेला दवबिंदू असतो. मायना सुचतो पण पुढचं काही सुचतच नाही, आणि सुचलं तरी कालचं आठवत नाही. मायना सुचतो पण पुढचं काही सुचतच नाही, आणि सुचलं तरी कालचं आठवत नाही. वाटतं पक्षी हवेत मंद विहारतायत, चोचीतला घास प्रियकराला भरवतायत. लव्ह लेटर म्हणजे फक्त मजकूर नसतो, भावभावनांनी भरलेला पेटारा असतो. लव्ह लेटर म्हणजे फक्त मजकूर नसतो, भावभावनांनी भरलेला पेटारा असतो. लव्ह लेटर म्हणजे मनमोराचा पिसारा असतो, नृत्यात बुडलेल्या चिमणांचा थवा असतो. सगळं विचार न करताच लिहिलेलं असतं, स्वप्नात सुद्धा सारखं तेच दिसत असतं. सगळं विचार न करता लिहिलेलं असतं, स्वप्नात सुद्धा सारखं तेच दिसत असतं. लव्ह लेटर म्हणजे सुंदर विश्व असतं, डोंगर दरीतून कोसळणाऱ्या धबधब्यासारखं असतं. लव्ह लेटर म्हणजे सुंदर विश्व असतं, डोंगर दरीतून कोसळणाऱ्या धबधब्यासारखं असतं, डोंगर दरीतून कोसळणाऱ्या धबधब्यासारखं असतं. धन्यवाद.